नमस्ते, आज मी बनवणार आहे ठेचा. चला तर आता सुरू करूया. हिरवी मिरची आहे, फ्राय करून घेत आहे. त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. शेंगदाणे, लसूण आणि जिरा आहे, ती पण टाकून घ्यायचं आहे. त्याला पाच मिनिट असं वाफवून घ्यायचं आहे मिरच्यांना. पाच मिनिट झालेले आहेत. झाकण लावून पाच मिनिट ठेवल्यामुळे ठेचा जी आहे ती खूप चव लागतो, त्याच्यामुळे झाकण लावून पाच मिनिट वाफवून घ्यायचं असते. त्यावरती आता कोथिंबीर घ्यायचं टाकून मिक्स करून घ्यायचं आता याला. काढून घ्यायचं आहे आता. आता ठेचा मी खलबत्त्यामध्ये मोठा मोठा वाटून घेणार आहे. अर्धा चमच नमक टाकायचे आहे. अशा प्रकारे मी वाटून घेतलेला आहे. आपला ठेचा आता वाटून झालेला आहे, काढून घेत आहे मी. हे बघा, तयार आहे आपला ठेचा. आवडले असेल तर करून पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.